नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे तूर बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती जळगाव अवकाली 107 क्विंटल, किमान दर 6700 रुपये, कमाल दर 7900 रुपये, सर्वसाधारण दर 6700 रुपये. पुढील बाजार समिती राहुरी वांबोरी अवकाली 12 क्विंटल, किमान दर 8243 रुपये, कमाल दर 8300 रुपये, सर्वसाधारण दर 8258 रुपये. पुढील बाजार समिती पैठण अवकाली 54 क्विंटल, किमान दर 6700 रुपये, कमाल दर 7911 रुपये, सर्वसाधारण दर 7500 रुपये. पुढील बाजार समिती कारंजा जिल्हा वाशिम अवकाली 3500 क्विंटल, किमान दर 8010 रुपये, कमाल दर 8495 रुपये, सर्वसाधारण दर 8010 रुपये. पुढील बाजार समिती श्रीरामपूर अवकाली 3 क्विंटल, किमान दर 8000 रुपये, कमाल दर 8010 रुपये, सर्वसाधारण दर 8005 रुपये.